Audio Jungle.
वारणा वारणा दूध संघाच्या वतीने जातिवंत जनावरांचे प्रदर्शन. वारणा परिसराचे भाग्यविधाते सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त वारणा दूध संघाच्या वतीने जातिवंत जनावरांचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी म्हैस गटात गिरोलीचे वसंत बजरंग पाटील तर गाय गटात मांगलेचे मिथिलेश महादेव पाटील यांना श्री किताबने सन्मानित करण्यात आले. वारणा परिसराचे भाग्यविधाते सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त वारणा दूध संघाच्या वतीने जातिवंत जनावरांचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन वारणा दूध संघाचे vice chairman H R Jadhav, Warna कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रतापराव पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रदर्शनाला साधारणपणे चारशे पशुपालकांनी त्यांच्या जनावरांसोबत हजेरी लावली होती. प्रदर्शनात म्हैस गटात मुऱ्हा, मेहसाणा, पंढरपुरी, देशी तर गाय गटात एच एफ, जर्सी, खिलार, गीर आणि सर्व देशी गायींचा समावेश असून रेड्डी, कालवड, रेडे या गटांचाही समावेश होता. प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रदर्शनादरम्यान जातिवंत जनावरांना पुरस्कृत करण्यात आले. या प्रदर्शनादरम्यान वारणा गाय श्री किताबाने मांगले येथील माऊली दूध संस्थेचे मिथिलेश महादेव पाटील यांच्या गायीला वारणा गाय श्री किताबाने सन्मानित करण्यात त्यांना एकवीस हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर वारणा म्हैस श्री पुरस्काराने शेतकरी दूध संस्था गिरोलीचे वसंत बजरंग पाटील यांच्या म्हैशीला गौरवण्यात आलं. पंचवीस हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देऊन या ठिकाणी त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी वारणा दूध संघाचे चेअरमन आमदार डॉक्टर विनय कोरे म्हणाले की वारणा परिसर देशाला जातिवंत जनावर पुरवणारा परिसर ठरावा. जनावरे संगोपनातून नवे अर्थ कारण निर्माण व्हावे आणि वारणा परिसरात निर्माण केलेलं पशुधन हे बाहेरच्या पेक्षा नक्कीच सरस असल्याचे मत कोरे यांनी व्यक्त केलं. यावेळी वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच एच आर जाधव, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही कारजिनी, वारणा दूध कार्यकारी संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, डॉक्टर विकास वास्कर, डॉक्टर व्यंकटराव घोरपडे यांच्यासह वारणा समूहातील पदाधिकारी, पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.